नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेचा व्हिडिओ आपण तीन आठवड्याआधी टाकला होता. आणि तीन आठवड्याआधी आपल्या इथे गवत इतकं होतं की इथे आपल्याला काळी जे जमीन तुम्हाला दिसते आता क्लीन, आता थोडं गवत पण दिसते निघालेलं, पण हे बिलकुल दिसत नव्हतं. खूप जास्त गवत वाढलेलं होतं, एक गुडघ्याच्या आसपास गवत होतं. आणि बऱ्यापैकी लोकांनी म्हणजे लोकांची मानसिकता अशी की रोटा मारला की गळ होते, भरपूर गळ होते, मुळ्या तुटल्या जाते, तणनाशक मारला तर त्रास होते. तर या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार. आणि आपल्यासमोर असं आता हे उदाहरण आहे ह्या बागेचं, म्हणून इथे आपण हा व्हिडिओ बनवतोय की इथे आपण तणनाशक नाही घेतलं पण रोटा मारला, रोटा वरच्यावर मारला आणि रोटा आपण बारा ते तेरा तारखेला मारलेला आहे. व्हिडिओ ज्या दिवशी मी अपलोड केला त्याच दिवशी रोटा मारलेला आहे. आणि तुम्ही मागचा व्हिडिओ जाऊन बघू शकता, अहिल्यानगरमधील श्री रामभाऊ बोरुडे यांच्या बागेतील. तर इथे आता तुम्हाला मी गळ दाखवतोय. आता बारा तारखेला रोटा मारला, आजची दोन तारीख आहे आणि आज दोन तारखेला आपल्याला इथे गळ बघूया आपण. तर बघा, ही जे गळ आहे, काही पिवळं दिसते, काही हिरवं दिसते फळं, साईज बघा त्याची छोटी. आणि बारा तारखेला रोटा मारल्यानंतर आज वीस दिवसांनी काही गळ थोडी होणार आहे. ही आधी म्हणजे आता झालेली गळ आहे मागच्या चार पाच दिवसामध्ये किंवा दहा दिवसात म्हणू, पण त्याच्या आधी आपण रोटा मारून घेतला होता. बरं, ही गळ झाली, पण गळ झाल्यावर वर फळे सगळे गळून गेले का, ते महत्त्वाचं आहे ना, की किती गळाले किती राहिले. आता वर ह्याच झाडाची तुम्हाला गळ दाखवली. आता हे वरचे फळं बघा तुम्ही, फळाची ती साईज बघा आणि कोणतं गळलं आणि कोणतं टिकलं आहे, कोणत्या साईजचं फळ टिकलं आहे वर आणि कोणत्या साईजचं गळलं आहे. तर आता इथे तुम्ही साईज बघू शकता, साईज चांगली हरभऱ्यासारखे दाणा झालेला आहे, म्हणजे ते कंप्लीट सेटिंग कंप्लीट झाली आहे. अजूनही याच्यामध्ये गळ सुरू राहणार आहे. गळ पुढचे कमीत कमी सात ते आठ दिवस याच्यामध्ये गळ राहील, त्याच्यानंतर गळ पूर्ण थांबून जाईल. सांगायचं तात्पर्य काय आहे की आपण जे गवत खूप वाढू देतो आणि बाग गळण म्हणून रोटा मारत नाही किंवा तणनाशक मारत नाही, तर जपून जर केलं तर काही त्रास होत नाही झाडाला आणि ही साईज पण होते आणि असं माल टिकतो झाडाला. आता याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या बागेला आपण वीस दिवसाआधी रोटा मारूनसुद्धा इथे आपल्याला इतकी सेटिंग बघायला मिळते. आणि जे गळ झाली आहे, गळ पण असं कमी झाले नाही असे असं नाही, गळ पण आपल्याला इथे झाडाच्या पूर्ण घेरावरचे जर फळं मोजले एक चारशे पाचशे फळं असतील गळलेले, मग चारशे पाचशे फळं गळले आणि तरी आपल्याला इथे फळं चांगली सेटिंग दिसते. कारण आता इथे जर फळं मोजतो म्हणलं तर एवढ्या फांदीला हे फळं भरपूर झाले. अशाच प्रकारचे सेटिंग आपल्याला संपूर्ण झाडामध्ये पाहायला मिळते. चारशे झाडं आहे. या बागेबद्दलची बाकीची माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये मी काय माहिती सांगितली मागच्या वर्षातली किंवा या वर्षात म्हणजे मागच्या दोन वर्षात काय झालं, या वर्षी काय झालं. तर इथे जे तुम्हाला सेटिंग पाहायला मिळते हे बघा किती सुंदर सेटिंग आहे. इथे एक फळ गळालेलं आहे, बाकी टिकले. आता हे तीन चार तीन सात सात फळं आहे इथे आणि ह्या फांदीला सात फळं, एक दोन तीन चार आठ फळं आहे, सॉरी तर आठ फळं आहे. आठ फळाजोगी ही फांदी नाही आहे, याला तीन ते चार फळं भरपूर झाले. याच्यामध्ये अजून तीन गळायला पाहिजे, गळेल किंवा नाही गळणार, आपण गळीसाठी विशेष इथं प्रयत्न केलेला नाही आहे. पण आता याला जो आपण बेसल डोस मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, एक पंधरा दिवसांनी याला बेसल डोस टाकायचा आहे, तर आता ते बेसल डोस टाकण्याचा वेळ झालेली आहे. याला जवळपास नगर जिल्ह्यातल्या सर्व भागांना बेसल डोस टाकण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळं सगळ्यांनी बेसल डोस टाकून घ्यावा. आता इथे बेसल डोस आपण पेरून घेणार आहे, कारण जुने झाडं आहे, झाडाचं अंतर आता एकत्र झालेलं आहे, मुळे सगळी मुळं सगळीकडे आहेच, तर बेसल डोस पेरून घ्यायचा. आणि आता पाऊस जो आहे तो जवळपास पश्चिम महाराष्ट्रातला थांबलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस होत नाही, फक्त ढगाळ वातावरण आहे आणि एखादी पाळी भुरभुर असं पाऊस येतोय. तर त्यामुळं आता आपल्याला असं वाटतंय की जमिनीत ओल आहे, मग पाणी द्यायची काय गरज आहे. पण ज्यांचे बागा अशा प्रकारे फुटले किंवा याच्यापेक्षा कमी अधिक फुटलेले आहे त्यांनी आता ड्रीपनी किंवा शक्य झालं तर फ्लोनी पाणी देणं गरजेचं आहे. कारण आता हे काही आपण पिवळे पानं दिसते गळलेले, हे आता असं गळ व्हायला नाही पाहिजे, याच्यामुळे झाड शॉकमध्ये जाऊ शकते आणि ओव्हरलोड मालाचं झाड आपल्याला साईजमध्ये त्रास देऊ शकते. अशी काही मागची सेटिंग बघा. आता तुम्ही मगाशी हरभऱ्यासारखी साईज बघितली, आता तुरीच्या दाण्यासारखी साईज आहे ही. तर मागं पुढं सेटिंग आहे, पण बाग हा पूर्ण फुटलेला आहे आणि रोटा मारल्याने काही नुकसान होत नाही, हे तुमच्या समोर आहे इथे. आता रोटा मारून रान क्लीन आहे, आता पेरणीमध्ये ते राहिलं सुलं गवत निघून जाईल. आणि आता हे झालं, मी सांगतोय तुम्हाला रोटा मारलाय, किती तारखेला मारलाय किंवा काय, पण रोटा मारल्याचा परिणाम शेतकऱ्याला जाणवलं का हे आपण त्यांना विचारूया, म्हणजे दोन मिनिटात तुम्हाला सांगतील. तर नमस्कार बोरुडे साहेब, आता मला सांगा, आपण मागच्या वेळेस विजिटला आलो होतो त्यावेळेस तुम्हाला रोटा मारून घ्या म्हटलं होतं, कारण गवत तुमचं झालं होतं, तर तुम्ही रोटा मारला, त्याच्यानंतर तुम्हाला काही गळ वगैरे काय वाटली?
नमस्कार. हो. हो. गळ नाही, हे म्हणजे थोडीफार तर होतच असती दरवर्षाप्रमाणे, पण एक गळ तर काय तशी झाली नाही म्हणावं इतकी.
हां, रो रोट्यामुळं वाटलंय का नॉर्मल नॅचरली वाटली?
नाही नाही, नॅचरली गळ आहे. रोटात चार आणि तीन इंचाने काही होत नाही हो.
हां, तीन इंचानी. आणि आणि आता एका झाडावर तुमच्या मते किती फळं लागली असतील तुमच्या ह्या झाडावर?
तीन इंच.
साधारणतः आता ते हिशोबच नाही एका एका एका
एक अंदाज अंदाज त्याचा काही नाही. आता आपण जे खाली खाली बघतोय, खालच्या साईडला ह्या बाजूला आपण म्हणलं शंभर, त्या बाजूला शंभर, त्या बाजूला शंभर, इकडे शंभर, म्हणजे चारशे पाचशे फळं गळालेत.
हो. हो.
मग पाचशे फळं गळाले आणि वर किती दिसते?
त्याच्या चार पटींवरती आहेत अजून.
<laughs> अजून आहे.
चार.
म्हणजे आले किती होते? एक तीन चार हजार फळं अंदाजे आपण म्हणू आले असेल. आणि तीन चार हजार फळं आल्यानंतर त्याच्यामधले निम्मे जरी गळाले तरी झाडाला वर भरपूर होते, पण निम्मे खाली गळल्यामुळे शेतकऱ्यांना वाटते की रोट्यामुळं गळाले किंवा जास्त गळू राहिली.
नाही, रोट्यामुळं गळतच नाहीत सर.
गळतच नाही. आणि जर गवत छोटं असेल तर तणनाशक सुद्धा मारू शकतो आपण, ते पण सांगतो. कारण जर झाडाची हाईट वर असेल आणि गवत छोटं असेल, वारा नाही नसेल तर तणनाशक मारायचं. आणि <clears throat> आता आपण याला खत पेरून घेणार आहे.
हो.
तर खत तुम्ही पूर्ण पूर्ण बागेत पेरणार आहे की पूर्ण बाग, संपूर्ण बागेत आडं उभं पेरणार, आणि त्याच्यानंतर फ्लोनी पाणी दिल्यामुळे ते सगळं लागू होते.
पूर्ण पूर्ण संपूर्ण बागेत आडे उभं पेरणार.
तर शेतकरी बांधवांना सांगा की तुम्ही खत मागच्या वर्षी पेरलंच होतं की पहिल्यांदाच पेरताय?
नाही, मागच्या वर्षी बी पेरलं होतं.
मागच्या वर्षी पण पेरलंच होतं. आणि मागच्या दोन वर्षात आपल्याला कमी अधिकच माल निघाला, दोन गाड्या तीन गाड्या. पण यावर्षी आपले जवळपास सर्व झाडं फुटलेले आहे आणि सेटिंग पण चांगली झाली आणि गळीच्या मापातून गेली तरी एक सात आठ दिवस आपली थोडी गळत राहील, पण आपल्याला त्याची चिंता नाही आहे कारण माल भरपूर आहे वर.
टोटल फुटलेली.
चला, धन्यवाद.